मी आता चाललोय, सकाळी झाले, कामावर चाललोय, जाम टाइम झालाय. इथून सूर्य निघलाय. कामाला चाललोय, कामाला चाललोय. मला आमच्याकडला सकाळचा नजारा दाखवतो, डॅमचा नजारा. अशी आमची वाट आहे जंगलातली आणि मी जाम लेट झालोय कामाला जायला. मी चाललोय कामावरती आणि मी एकटाच आहे आणि ढोपरत सोलीत चाललोय, खपळत खपळत. हे बघा आमचा व्हळ, कसं जावं लागतंय हे बघ. आणि पावसाळ्याची इथं जाम पाणी येतं वळाला, म्हणून जाम भीती वाटते. पूल होणार होता पण काय व्हायला काय शक्य नाही वाटतंय. थोड्या पुढून बुरजाचा रस्ता लागेल. बघ आमच्याकडले पळस फुललेत, त्याच्यावर जाम पाव पाखरे येतात, पक्षी येतात, पोपट पण येतात. आणि हा रस्ता आहे, चांगला नजारा आहे. इकडनं हा बघ सूर्य निघलाय, सकाळचा चांगलासा पहाटेचा नजारा. आणि पुढे डॅम दाखवणार आहे मी. असे सगळीकच वाळ आहेत. इथं छोटासा ब्रिज आहे, इथून पण वर आहे छोटासा वळ. इकडे सगळीकडेच रान आहे. तर पुढे आता आमचा काळा morbe dharn चाललोय, morbe dharn. तर चालत जातो मी कामावर. आणि आता मी निघालो आता मेन रोडला. मेन रोडला इकडे डॅम आहे, डॅम कसा वाटतो नजारा, एकदम छान ना. तर पुढे मोठा ब्रिज आलाय, मेन ब्रिज. हा इकडं एक डॅम.
गाड्या पण येतात. इकडं सूर्योदय निघालाय सोंडाईच्या बाजूने. सोंडाईच्या बाजूने सूर्यदेव निघाले. चिकनचं दुकान. ढोरं पण आलेत. ढोरं आले ढोरे. ती मोठी नळी वरनं येते आणि तो सोंडाईचा डोंगर. इकडं आहे मेन तळा खाली मोरबे धरण. बस मोरबे धरण कसा वाटला? चाललोय आता रस्त्यानेच पुढे, कारण की मी कामाला चाललोय. तसं असं तर मी पुढे आलोय. इथून जातो सोंडाईचा रस्ता इकडं, त्या साईडला आहे सोंडाई. इथूनच पुढून गेलाय वरती. अशा प्रकारे मी जाम पुढे आलोय आणि कामाला चाललोय. कशा प्रकारे काम करतो ते पण तुम्हाला दाखवणार आहे. बघा, डॅमच्या कडाकडाने चाललोय. कडाकडानेच रस्ता आहे डॅमच्या. पुढे पण दोघे जण चालले. बघा मोरबे धरणाचा मॉर्निंग नजारा. इकडनं उगवलाय सूर्यदेव.
मॉर्निंगचा पहाटे पहाटेचा नजारा. अशा गाड्या चालल्यात रपारप. मागणं पण आल्यात दोन गाड्या. एक दोन. आमचा मोरबे धरण. ते जाम लोक फिरायला येतात. जाम म्हणजे जामच. अजून पाठीमागून आल्यात गाड्या. एखादी गाडी भेटली ना मी पण जाईन बसून. हे देखो हमारा नजारा. तो आहे माथेरान आणि हा डोंगर सोंडाई किल्ला आणि तो दिसतोय तो विसाळ. विसाळवाडी पण नाही राहिले आता, मातीच्या ढिगाऱ्याखाली गेली. जामच वाईट झालं त्यांचा. चला आम्ही चाललोय आस्ते आस्ते, धीमे धीमे तळा साशे असंच आहे माझ्या. आस्ती आस्ती रस्त्याने चालू लागायचं. गाडी भेटली तर जायचा बसून, नाहीतर मग चाललाय. हम्म, तो कितने खूब दिखते. सकाळ सकाळ चालायला खूपच मजा येते. कारण मॉर्निंगला चाललेलं चांगलं असते. हो बघा डॅमचा पाणी किती भरलंय बघा. च्या मोरबे धरणाचं पाणी. मॉर्निंगचा नजारा जामच भारी वाटतंय ना. बघा इकडं वरती कसा वाटतो मॉर्निंगचा नजारा. आणि चला आता मी इथे व्हिडिओ कट करतो, कारण मला खूपच उशीर झालाय कामाला जा. Bye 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 bye. आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.